शेवगाव शहरामध्ये आपण जो आता प्लास्टिक बंदीचा निर्णय शासनाचा जो GR टाकलेला आहे, तर तुम्ही शेवगावच्या बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना काय आवाहन करताय?
नमस्कार, मी मुख्याधिकारी विजया घाडगे, शेवगाव नगर परिषद. घनकचरा अधिनियम 2016 अन्वये प्लास्टिक बंदीसाठी शासनाने आपल्याला केंद्र शासनाने बंदी घातलेली होती. त्याच्यामध्ये अनुक्रमे 2016 पासून 51 मायक्रॉन, 75 मायक्रॉन आणि आता एक लास्ट इयरचा जे 2024 पासून 120 मायक्रॉन शासनाने बंदी घातलेली आहे. तर ही बंदी घालण्यामागे जानेवारीमध्ये आपण व्यापारी लोकांचे जे अध्यक्ष सचिव होते त्यांना बोलवलं होतं आणि म्हटलं होतं जे प्लास्टिक असेल ते 15 दिवसात संपवा जानेवारी एंडपर्यंत, त्याच्यानंतर आम्ही कारवाई करू म्हणून. त्यानंतर आमचा जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, म्हणून हे शासनाने आम्हाला प्लास्टिक बंदी मोहिमेअंतर्गत 120 मायक्रॉनच्या खालील आम्ही सगळं प्लास्टिक शहरातील जप्त करत आहोत. तरी माझी शहरातील सर्व व्यावसायिक, कापड व्यावसायिक, किराणा व्यावसायिक, स्टेशनरी व्यावसायिक, किरकोळ व्यावसायिक, भाजीवाले सर्वांना माझं आव्हान आहे की तात्काळ आपण 120 मायक्रॉनच्या खालील प्लास्टिक बंद करावं आणि 120 मायक्रॉनच्या पेक्षा जास्त जाड असलेल्या मायक्रॉन प्लास्टिक पिशव्यांचा वापर करून प्रशासनाला सहकार्य करावे.
आज जी आपण धडक कारवाई केली यात किती व्यापाऱ्यांवर दंड आकारला आणि किती जप्त केले?
आपण 3 व्यापाऱ्यांवर हे जप्तीची कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये 1 ते 2 टनापर्यंत आपण प्लास्टिक दंड करून 5,000चा दंड केलेला आहे. याच व्यापाऱ्यांकडे जर परत पुन्हा एकदा सापडले तर 10,000चा दंड आणि तिसऱ्या वेळेस सापडले तर 25,000च्या दंडाची नियमामध्ये तरतूद आहे. तरी माझे ह्यांना आव्हान आहे सर्व स्टेशनरीवाल्यांना की पुन्हा आपण 120 मायक्रॉनच्या खाली प्लास्टिकची विक्री करू नये, अन्यथा पुढील प्रशासनाची कारवाई करावी लागेल. तरी प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती.
धन्यवाद.